नंदुरबार जिल्ह्यात रोजगाराच्या संधी नसल्याने मोठ्या प्रमाणात स्थलांतर होत असते. मात्र आता आदिवासी भागातील तरुणांनी या ठिकाणच्या हवामानाचा आणि परिस्थितीचा अभ्यास करून रोजगाराच्या संधी शोधण्यास सुरुवात केली आहे आणि अत्यल्प खर्चात ते मशरूम उत्पादन घेऊ लागले आहेत. त्यासाठी त्यांना कोणत्याही प्रकारचा अतिरिक्त खर्च करावा लागत नसल्याने अनेक परिवारांना रोजगाराचे साधन उपलब्ध झाले. विशेष म्हणजे हे करताना त्यांनी परिसरात उपलब्ध असलेल्या टाकाऊ वस्तूपासून बेड तयार केले आहेत. चला तर जाणून घेऊया सातपुड्यातील या मशरूम उद्योगावरील खास रिपोर्ट. मशरूम शेती म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते आधुनिक असे शेड, त्यासाठी लागणारा खर्च. मात्र आपला हा समज सातपुड्यातील शिक्षित तरुणांनी दूर केला. योग्य नियोजन केल्यास झोपडीत सुद्धा मशरूम उत्पादन घेता येते. रायसिंग वसावे या तरुणाने दाखवून दिले आहे. या शेतीसाठी विशेष असे कोणत्याही प्रकारचे भांडवलची गरज नाही. अवघ्या 3000 रुपयात त्यांनी मशरूम शेती सुरू केली आणि त्यातून 2 महिन्यात त्यांना उत्पादन सुरू झाले आहे. 300 रुपये किलोने मशरूम विक्री होत आहे.
माझं नाव रायसिंग पारशी वसावे, गाव देवमोगरानगर, तालुका अक्कलकुवा. आम्ही माझं हे मशरूम युनिट राजेंद्र वसावे साहेब यांच्या प्रेरणेने आम्ही मशरूम शेती सुरू केली. मी पहिले तर शेतीच करत होतो, पण त्यांच्या प्रेरणेनुसार आम्ही शेतीला मशरूम शेती सुरुवात केली. गेल्या 2 महिन्यात, 2 महिने झाले मशरूम शेती चालू करून. आता आम्हाला सुरुवातीला असं 3000, जास्तीत जास्त 3000पर्यंत खर्च आला होता. आता याचं आम्ही एक पहिली खेप विकली, पण खरं तर भाजीसाठीच विकली आम्ही आणि जास्त करून कस्टमर आमचे गावातलेच आहे. आणि जर का कधी प्रोडक्शन जास्त झालं तर मग आम्ही बाजारपेठेत सुद्धा जातो, कॅनोपी लावतो.
हे किती रुपये प्रमाणे विकले जातात?
सर, आम्ही
किलोचे काय किंमत असते किलो?
1 किलो 300 रुपयेपर्यंत.
आणि कशात कामात येतात हे?
सर, शुगर, डायबिटीसवाल्यांना जास्त करून हे लोक घेतात. कुपोषणवर कारगीर आहे मशरूम आणि खाण्यात उपयोगी आहे, खूप आरोग्यदायी आहे. मशरूम शेती एक खूप सोपी आणि उत्तम अशी शेती आहे. 12 महिने शेती चालते, कमी खर्चात आणि चांगलं उत्पन्न देणारी शेती आहे. तुम्ही घर बसल्या आणि घरातल्या घरात मशरूम शेती करू शकतात.
सातपुड्याचा दुर्गम भागात 12ही महिने रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी राजेंद्र वसावे हे ह्या भागातील तरुणांना मशरूम प्रशिक्षण देत असतात. सहज उपलब्ध होणारा शेती पीक निघाल्यानंतर राहिल्या कचऱ्याला निर्जंतुकीकरण केल्यावर त्यावर प्रक्रिया करून एका पिशवीत भरून बेड तयार केले जातात. त्यात मशरूमची लागवड केली जात असते. त्यातून राहत्या घरात 10 बाय 20च्या जागेत बारमाही मशरूम शेती होत असते. मशरूम खाण्याचे अनेक फायदे आहेत, त्यामुळे मोठ्या शहरात येथील मशरूमला मोठी मागणी आहे.
माझे नाव राजेंद्र वसावे, मशरूम शेती व व्यावसायिक मार्गदर्शक. मी अनेक वर्षापासून, कमीत कमी 5-6 वर्षेपासून मशरूम शेती व सेंद्रिय याच्या बाबतीत मी मार्गदर्शन खेड्या गावात व वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला जातो. त्या ठिकाणी आपण प्रशिक्षण, आपण लागवड ते मार्केटपर्यंतचे प्रशिक्षण देतो. तसंच शाळा, कॉलेज अशा ठिकाणीही आपण कार्यक्रम घेतात. त्या ठिकाणी आपण प्रशिक्षण दिले जातं, शिबिर राबवले जातात. आतापर्यंत आम्ही या 4-5 वर्षात अनेक शेकडो लोकांना प्रशिक्षण दिले आहे आणि ते आपल्या राहत्या घरातच मशरूमची शेती करत आहे. तरी आज आपण ह्या देवमोगरा पुनर्वसनसारख्या या गावात, जसं हे पुनर्वसन झालेले गाव आहे, या गावात ज्या प्रकारे 5 एकर किंवा 2.5 एकर ज्यांना जमीन भेटलेली आहे, म्हणजे 1 हेक्टर, 2 हेक्टर, जो मेन प्रमुख असतो त्याला एवढी जमीन भेटलेली असते. आणि आम्ही इथे येऊन हे पाहिलं आहे की एक एक जो प्रमुख असतो, म्हणजे त्यांचे चार मुले, पाच मुलाचे, 8-10 मुले असतात, तर हे एवढी जमीन पुरणार नाही. त्या अनुषंगाने मला असा एक विचार आला की आपण यांना मशरूम शेतीचे प्रशिक्षण दिलं पाहिजे आणि आपल्या राहत्या घरात कमीत कमी जागेमध्ये हे जे लावलेले आहे, हे 10 बाय 20 एवढे जागात हे लावलेले आहे आणि ही मशरूम शेती 12 महिने असते. आणि मशरूमची जे लागवड आहे त्याला लागणारा जो काडी कचरा असतो तो भाताच्या किंवा सोयाबीन, बाजरी, मक्का, दादर, इतर कोणताही काडी कचरा चालतं. त्याला निर्जंतुकीकरणाचे प्रोसेस असतात. ऑर्गॅनिक आणि त्याच्यामध्ये केमिकल प्रोसेस हे दोन प्रकारचे असतात. तर निर्जंतुकीकरण केलेला जो भुसा असतो त्याच्यात आपण हे जे बॅग बनवलेलं आहे याच्यात आपण स्पॉन सांगतो शास्त्रीय भाषेमध्ये, त्याला बियाणे असं सांगितले जाते. ते बियाणे आपण ह्या बॅगमध्ये लेअर टू लेअर भरतो आणि याच्यात पोषक वातावरण जे राहिलं, आता पोषक वातावरण आहे, या बॅगमधून जे मशरूम जे निघतात ते मशरूम 15 ते 20 दिवसामध्ये, 22-25 दिवसाच्या आत खाण्यासाठी तयार होऊन जातात, परिपक्व होतात. आणि याचे खाण्याचे अनेक फायदे, जसे शुगर आहे, डायबिटीज आहे किंवा कॅन्सर किंवा जे कुपोषण आहे तर कुपोषणसाठी हे चांगले आहे. ज्याचे हिमोग्लोबिन कमी आहे त्याच्यासाठी हे चांगले आहे किंवा मस्तिष्क जे कमी ह्याच्यात हे असतं किंवा हाडांचे जे अडचणी असतात तेही दूर होतात. असे भरपूर काही याचे आयुर्वेद फायदे आहेत. त्यामुळे गावातले, पहिले तर शहरातल्या लोकांना आहे आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल लावले. आता गावातल्या लोक आहे, मार्केटिंगही करायला जास्त दूर जावं लागत नाही. तर घरी बसल्या जे महिला असतात ते विक्री करत असतात. आम्ही कमीत कमी एक पॅकेजिंग तयार करतो 50 रुपयाला आणि किलो जर कोणी घेत असेल तर कमीत कमी आम्ही 200-250 रुपये ते 300 रुपयेपर्यंत आम्ही किलोने विक्री करतात. अशा प्रकारे आम्ही भरपूर जे महिला किंवा आता जी युवा पिढी शिकणारी आहे, ग्रॅज्युएशन आहे, ज्याच्याकडे शिक्षण नाही, त्यांनाही आपण हे प्रशिक्षण देऊन त्यांना विक्री कसे करायचे हे पहिले आम्ही त्यांना प्रशिक्षण देतो. तसंच आमचे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आम्ही 3 कंपन्या स्थापन केलेल्या आहे. कोलपासा मशरूम उत्पादक कंपनी, स्तंभा मशरूम उत्पादक कंपनी आणि नवनिर्माण मशरूम उत्पादक कंपनी. त्या कंपनीमध्ये कमीत कमी 200 ते 250-300 लोकांना रोजगार उपलब्ध होईल. पण आतापर्यंत आम्हाला शासनाने कोणतीही मदत केलेली नाही. आणि खास करून हे जे पुनर्वसन झालेले गावे आहे तिथे चांगल्या प्रकारे आम्ही ट्रेनिंग त्यांना देऊ शकतो. त्यासाठी आम्हाला शासनाने जर आर्थिक मदत केली तर आम्ही त्यांना अजून चांगल्या प्रकारे यशस्वी करू, बस एवढं सांगू इच्छितो.
सातपुड्यात नैसर्गिक साधने आणि या ठिकाणी असलेल्या वातावरणाचा वापर करून येथील तरुणांना रोजगाराच्या आणि व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून दिल्यास या ठिकाणी बारमाही रोजगार उपलब्ध होऊ शकतो आणि त्यासाठी मोठ्या निधीची गरज नाही. Salauddin Lohar, fast 24 news, Shahada.